मला रे पोळा तसं लोण्याचा गोळा. बनबाई तिखट मिरची, म्हाळसा तिच्या वरती. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, टॅगला टच करा. मला रे पोळा असं लोण्याचा गोळा, बनबाई तिखट मिरची, म्हाळसा तिच्या वरची. टॅगला टच करा. हाय हाय अनिता ताई, स्वागत आहे आपलं. अनिता ताई, ती पिशवी आहे नाही का तुमच्या तिथं? कमेंट खाली पिशवी आलेली आहे का बघा जरा. पिशवीसारखं असं चिन्ह आलेलं आहे का मला सांगा. आज लवकर लाईव्ह, लवकर म्हणजे अगस्त्य जरा बाहेर गेलाय म्हणून लाईव्ह चालू. मी बंद करणार, मी जास्त उशीर नाही ठेवणार लाईव्ह. ते टॅग आलाय की नाही पिशवीसारखं, तुम्हाला येते का ती पिशवीसारखं, ती मला सांगा तिथं. आणि ताई, आपण कमेंट टाकतो नाही का तिथं असं पिशवीसारखं चिन्ह आलेलं आहे का मला सांगा.
कुठं? तिथं खाली का नाही असं पिशवीसारखं चिन्ह आलंय का बघा बरं. आपण जिथं कमेंट करतो नाही का, तिथं खाली असं पिशवीसारखं चिन्ह दिसतंय का? नाही, मला पण नाही इथं आलेलं. मला पण नाही आलं. डॉलरचं चिन्ह नाही, नाही, नाही आलं. थांबा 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 थांबा, बघते, थांबा मी जरा, म्हणजे सांगते मेंबरशिप इथं काय. अगं बाई, 1 मे 29 145 bye gift member 50 membership एक, हे काय नाही, काही नाही नाही. पिशवीसारखं नाही येत ना इथं मला आलं हे. जाऊ द्या तिकडं. Pin to live stream. थांबा बरं का, काय होतंय बघते मी, थांबा जरा.